संपूर्ण देशासहित महाराष्ट्रात सुद्धा कोरोना संक्रमणाचे विक्रमी आकडे समोर येत आहे. देशाच्या तुलनेत सर्वात जास्त कोरोना संक्रमणाचा आकडा महाराष्ट्राचा असल्यामुळे महाराष्ट्राला लागून असणाऱ्या मध्य प्रदेश प्रशासनाने महाराष्ट्रातून R T P C R report शिवाय प्रवेश निषेध करण्यात आले आहे. महाराष्ट्र व मध्य प्रदेशाच्या सीमेवर असणाऱ्या धारणी तालुक्यातील भोकरबर्डी आंतरराज्यीय नाक्याच्या पलीकडे मध्य प्रदेश प्रशासनाच्या आरटीओ चेक पोस्टवर R T P C R report शिवाय प्रवेशबंदी करण्यात आली आहे. कोणतेही कारण असो, R T P C R report शिवाय मध्य प्रदेश प्रशासन प्रवेश देण्यास नकार देत आहे. मध्य प्रदेश शासन नेहमीच महाराष्ट्राच्या कोरोना संक्रमण आकड्यावर विशेष लक्ष देऊन असतो. महाराष्ट्रात कोरोना संक्रमणाचे आकडे वाढताच सीमावर्ती नाक्यांवरून प्रवेश निषेध केला जातो. यापूर्वी सुद्धा मध्य प्रदेशाच्या तुलनेत महाराष्ट्राचे कोरोना संक्रमणाचे आकडे अधिक असल्याचे बघून मध्य प्रदेश शासनाने प्रवेशबंदी केली होती. आता सुद्धा कोरोनाच्या आकड्यांना अनुसरूनच ही प्रवेशबंदी करण्यात आली आहे. महाराष्ट्रातून कोणालाही जर मध्य प्रदेशात जायचे असेल तर त्यांनी R T P C R report सोबत घेऊन जावे तरच प्रवेश मिळणार आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.